रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 120. देवाचे म्हणोनी देवी अनादर, हे मोठे आश्चर्य वाटतसे. आता ये राजना म्हणावे ते काई, जया भार डोई संसाराचा. त्यजुनी संसार अभिमान सांटा, जुलूम हा मोठा दिसतसे. तुका म्हणे आळस करुनिया साहे, बळे कैसे पाहे वाया जातो. काही लोक स्वतःला देवाचे भक्त म्हणवून घेतात, पण देवाविषयी तर त्यांच्या मनात मुळीच श्रद्धा नसते. हा प्रकार बघून मला मोठे आश्चर्य वाटते. भक्त म्हणवून घेणाऱ्यांची जर ही स्थिती आहे, तर मग ज्यांच्यावर संसाराचे ओझे आहे अशा सामान्य लोकांना काय म्हणावे? त्यांना काय दोष द्यावा? काही जण सर्व संसाराचा त्याग करतात व मीच काय तो जगात विरक्त ज्ञानी आहे असा अभिमान जवळ ठेवतात, पण हा सुद्धा त्यांचा मोठा दुराभिमानच दिसून येतो. तुकाराम महाराज म्हणतात, काही लोक परमार्थ तर करीतच नाहीत, पण संसारही करीत नाहीत. असे लोक मुद्दामच आळसाला जवळ करून वाया कसे जातात ते पहा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.